पबमध्ये नाचणारा अचानक रथयात्रेत नाचू लागतो, बघा काय जादू आहे, असं वक्तव्य करत राज्यमंत्री VIJAY SHIVTARE राष्ट्रवादीच्या पार्थ पवारांची खिल्ली उडवली. ते पिंपरीत बोलत होते. बिघडलेल्या पोराला सुधरवण्याचं काम या निमित्तानं होत असल्याचं त्यांनी निशाणा साधलंय.
मध्ये नाचणारा माणूस अचानकपणे स्वामीनारायण रथयात्रेमध्ये नाचू लागतो. काय जादू आहे या लोकशाहीची. उंचा उंचा मोठमोठ्या विदेशी गाड्यांमध्ये फिरणारा माणूस ट्रेनमध्ये बसायला लागतो, शेतकऱ्यांच्या शेतावर जायला लागतो. मला वाटते बिघडलेला पोरगा सुधारवण्याचं सगळ्यात चांगलं काम जो काही होत असेल तर ह्या निमित्ताने होते असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री राज्यात 96 सभा घेणार आहेत. त्यात सेना भाजप यांच्या संयुक्त सभेचाही समावेश आहे. भाजपा सेनेच्या बैठकीत या संदर्भात चर्चा झाली आहे. प्रामुख्याने 48 मतदारसंघात प्रत्येकी 2 सभा होण्याची शक्यता आणि यात रॅलीचाही समावेश आहे. किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला शिवसेनेनं विरोध केलेला आहे. मात्र सोमय्या यांच्या उमेदवारीचं राणेंनी समर्थन केलंय. सोमय्या यांच्या उमेदवारीवरून शिवसेना रडीचा डाव खेळत असल्याची टीका राणेंनी केली आहे. किरीट सोमय्या अभ्यासू खासदार आहेत, त्यांना तिकीट मिळायला हवं असं मत राणेंनी व्यक्त केलंय.
नाही, मला किरीट सोमय्या हे भारतीय जनता पक्षाचे एक चांगले खासदार आहेत, अभ्यासू आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि म्हणून त्यांना तिकीट मिळाली पाहिजे या मताचा मी आहे. शिवसेना रडी गेम खेळते आहे. शिवसेनेच्या जर का उमेदवारांना बदला असं जर BJPने सांगितलं तर उद्धव ठाकरे बदलतील काय?
MADHA लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारीचा तिढा सुटलाय. म्हाड्यातून भाजपकडून RANJEET NAIK NIBALKAR यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय शिंदे यांच्या विरोधात RANJEET NAIK NIBALKAR यांची लढत होणार आहे. मुलाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आपण नाराज असलो तरी काँग्रेस पक्ष कधीही सोडणार नसल्याचं माजी केंद्रीय मंत्री MANIKRao GAVIT यांनी स्पष्ट केलंय. नवापूर येथे बोलताना त्यांनी आपण काँग्रेसशी एकनिष्ठ असल्याचं स्पष्ट केलंय. NANDURBAR लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देत असताना आपल्याला विश्वासात घेतलं नसल्याचा आरोपही त्यांनी केलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शक्तिप्रदर्शन करत 12 बलुतेदारांसह अठरापगड जातीतले लोक एका ट्रॅक्टरमध्ये बसवून आणले होते. बहुजन विकास रथ असं त्याला नाव दिलं गेलंय. 12 बलुतेदार आणून ही निवडणूक जातीय मुद्द्यावर होईल हे स्पष्ट केलं गेलंय.
रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी तटकरेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. शेकापचे आमदार जयंत पाटील, राष्ट्रवादीचे भास्कर जाधव, मीनाक्षी पाटील यावेळी उपस्थित होते आणि यावेळी शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांच्यावर टीका केली गेली आहे. रंगीला गर्ल उर्मिला मातोंडकर सध्या चांगली चर्चेत आहे. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर तिला उत्तर मुंबई मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. आता उर्मिला मातोंडकर ही सरसंघचालक मोहन भागवत यांची पुतणी असल्याचा दावा केला जातोय. तसे मेसेजेस सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. मात्र उर्मिला सरसंघचालकांची पुतणी नाही हेच सत्य आहे. पालघरमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यात शेकडो आधार कार्ड सापडल्यानं खळबळ उडाली आहे. यशवंतनगर परिसरातील महालक्ष्मी परिसराजवळ हा प्रकार घडलाय. सतर्क स्थानिकांमुळे हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडलेले सगळे आधार कार्ड हे वाळवंडा, चौक, आखरे, कऱ्हे, तलावली, कहाडोळपाडा या आदिवासी भागातले आहेत. येत्या निवडणूक काळात 3 दिवस ड्रायडे घेण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानापूर्वीचे 48 तास आणि मतमोजणीच्या दिवसाचे 24 तास मद्य विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. विदेशी मद्य, देशी दारू तसंच ताडी दुकानं यांना हा आदेश लागू असेल.